सौ सारिका माने यांचा उमेदवारी अर्ज दमदार शक्ती प्रदर्शनात दाखल. ताराराणी आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सारिका माने यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्याकडे जोरदार शक्ती प्रदर्शनात दाखल केला. कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आणि उत्साहाच्या जल्लोषात सादर करण्यात आलेल्या या अर्जामुळे शिरोळ शहरात निवडणुकीच्या वातावरणाला अधिक उत्साह मिळाला. ग्रामदैवत श्री बुवाफन मंदिराचे दर्शन घेऊन त्यांनी अर्ज भरण्यासाठी रवाना झाले. अर्ज दाखल करताना झालेल्या शक्ती प्रदर्शनातून सौ माने यांच्या कार्यकर्त्यांची ताकद स्पष्ट दिसून आली. महिलांसह विविध मान्यवर, युवक आणि मोठ्या संख्येने कार्यकर्ते त्यांच्यासोबत उपस्थित होते. या मोठ्या समर्थनामुळे त्यांच्या उमेदवारीला आणखी बळ मिळाल्याचं राजकीय वर्तुळात चर्चेलं जात आहे. सौ माने यांनी मागील काही दिवसांपासून शिरोळ शहराचा सखोल दौरा करत पदयात्रा आणि वैयक्तिक गाठीभेटीतून नागरिकांचे प्रश्न जाणून घेतले. केंद्र आणि राज्यात महायुतीचं सरकार असून त्यांचे सासरे महायुती घटक पक्षातील आमदार तर पती डॉक्टर अरविंद माने भाजपाचे ज्येष्ठ पदाधिकारी असल्यानं शिरोळ शहराच्या विकासासाठी मोठा निधी खेचून आणण्याची क्षमता त्यांच्याकडे असल्याचा विश्वास मतदार व्यक्त करतात. प्रचारादरम्यान ते महिला सक्षमीकरण, विशेष गृहोद्योग, बेरोजगारांसाठी सहकार पद्धतीनं रोजगार निर्मिती, स्वच्छता, जलव्यवस्था आणि रस्ते विकास अशा विविध प्रश्नांवर ठोस भूमिका मांडतात. थेट जनसंपर्काला प्राधान्य देत त्यांनी मतदारांच्या मनात जवळीक निर्माण केली. आजच्या अर्ज दाखल कार्यक्रमानंतर शहरातील नागरिकांमध्ये उत्सुकता आणि आशावाद वाढलाय. सौ सारिका माने निवडून आल्या तर शिरोळचा सर्वांगीण विकास साध्य होईल अशी ठाम भावना मतदारांच्या मध्ये व्यक्त होते. दरम्यान यावेळी प्रभाग दोन मधून डॉक्टर अरविंद माने यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.